नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आंबा बागायतदार विश्वास वडणे यांच्या आंब्याच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. आपण बघू शकता मित्रांनो, आंब्याच्या झाडाला मोहर हा किती लागला आहे. आपण बघू शकता प्रत्येक झाडाला मित्रांनो असा गच्च मोहर असा लागलेला आहे. बघू शकता आपण. मार्गदर्शक जयराम कृषी सेवा केंद्र. आपण बघू शकता प्रत्येक झाडाला अतिशय उत्तम असा मोहर लागलेला आहे मित्रांनो.
तीन वर्ष
आता मित्रांनो ह्याला आपल्याला स्प्रे टाकायचा आहे थ्रिप्ससाठी आणि सल्फर एक टाकायचा आहे मित्रांनो.
तीन वर्ष तीन वर्ष
तीन वर्ष झालेत मित्रांनो बुडाला ह्या.
बुंदा बुंदा बुंदा
बघू शकता आपण झाडाचा बुंदा वगैरे
या नाही दुसरा दुसरा त्या दाखव, ह्याचा दाखव.
अतिशय उत्तम अशी क्वालिटी आहे. बघू शकता आपण. हे आहेत शेतकरी विश्वास वडणे. पूर्ण झाडाचं नियोजन जयराम कृषी सेवा केंद्र. बघू शकता आपण, एकही रोपाची मर नाही मित्रांनो. प्रत्येक झाडाला पूर्ण सेटिंग आहे मित्रांनो. भरून गेलेत पूर्ण झाड.
ह्याला आपण ते हे लावलं होतं, काय बोर्ड लावलं होतं, ते खाल्लं होतं आपल्या ह्याला, खाल्ल्यामुळं ते तसं झालं.
बोर्डो हां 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 Bordeaux paste.
Board paste लावलं होतं, डिंक्या प्रादुर्भाव झाला ते लावलं.
हम्म. हां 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 बघू शकता मित्रांनो, शेतकरी हे अतिशय हुशार आहे. आणि प्लस मित्रांनो ह्याच्यामध्ये मिरची ह्या पिकाचं उत्पन्न घेतलेलं आहे. बघू शकता आपण जवळजवळ सात ते आठ टन मिरचीचा तोडा केलेला आहे मित्रांनो ह्यात ह्याच्यामध्ये. नंतर ही आता मिरची पीक पिकवलेली आहे. जवळजवळ तवा मिरच मित्रांनो मिरचीचा भाव पस्तीस ते चाळीस रुपये किलो असा जात होता मित्रांनो. आणि नंतर पुन्हा हे झाडाच आहेत मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मेहनत करून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये. आता काय करायचं शेतकऱ्याला विचार, बाबा काय करायचं ह्याच्यामध्ये.
आता आंतरपीक म्हणून टमाटी लावण करायची आहे, पण आंबा निघत आल्यावर नंतर
हां बरं बरं बघू शकता मित्रांनो, म्हणजे जेणेकरून फळाला आंब्याच्या झाडाला म्हणा फळाला म्हणा इजा होऊ नये म्हणून आंबे काढल्यानंतर त्यांना टमाट्याची लागवड करायची आहे. म्हणजे जूनच्या जूनच्या हिशोबानं मित्रांनो ह्यांचं नियोजन आहे.
जूनला.
अतिशय उत्तम असं नियोजन आहे. धन्यवाद.